Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
काही महिन्यांपूर्वी अहमदनगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी बोरगे यांच्या शेतात बिबट्याचे दर्शन घडले होते. सोनेवाडीपासून हाकाच्या अंतरावर असणाऱ्या केडगाव उपनगरामध्ये आज सकाळी स्थानिक नागरिकांना बिबट्याचे दर्शन झाले. चवताळलेल्या बिबट्याने स्थानिक नागरिकांवर हल्ला चढवला. या गंभीर हल्ल्यात स्थानिक रहिवासी गंभीर जखमी झाले आहे. रक्तबंबाळ अवस्थेत या बिबट्यापासून तरुणाने अत्यंत शिताफीने स्वतःचा प्राण वाचवला आहे. लोकांच्या आरडाओरडांमुळे बेफाम झालेल्या बिबट्याने एका घरामध्ये आश्रय घेतला असून वन विभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे.
जोशी हॉस्पिटलमध्ये जोशी हॉस्पिटल ते धरलेलं.
बिबट्या सुटला अर्धा दोन तासापासून पकडता येईना कोणाला.
अगं बास.